करलीचा रस्सा, करली फ्राय आणि कलेजी
पलटी करून घ्यायची.
केलेले हे वाटणात.
कांदा, खोबरा, आलं, लसूण स्वच्छ धुवून घ्यायचं.
स्वच्छ धुवून घ्यायचा, पण कचरा जाम निघाले इथं. काय मस्त कोळंबी, बटाट आणि करली. आणि हे कुठला म्हणजे मासे कसे धुवून घेतले ते.
तेही स्वच्छ धुवून घेतले.
आणि हा कुठला मासा ते कमेंट करून नक्कीच सांगा तुम्ही. आताच घेतले नवीन. आणि हे आहे समोरचा नजारा. आणि मस्त माडाची झाडं आणि समोर आहे ते गणेश मैदान इकडला.
आपण मच्छी स्वच्छ धुवून घेतली.
जोरात बोलून घ्या.
मच्छी स्वच्छ धुवून घेतली.
अच्छा.
आता त्याला हे चिंचेचं पाणी केलेलं आहे.
अच्छा, ते मिश्रण करून घ्या.
हा, चिंच भिजत ठेवायची आणि त्याचं असं रस बनवून घ्यायचा.
अच्छा.
बस. आता मीठ घ्यायचं.
मीठ.
नाही, माझा फोटो नाही घेत कोण.
मीठ टाकलं आता.
ते सगळं लावून घ्यायचं मच्छीला.
अच्छा.
हे आमचा आगरी मसाला आहे.
अच्छा.
तिखट.
आगरी मसाला आपण हे घरगुती केलेला आपण.
हा, घरी बनवलेला मसाला आहे.
हा, हे आमचा घरगुती आगरी मसाला आहे, घरी बनवून.
ते आता लावून घ्यायचं त्याला.
हो, आणि खूप तिखट मसाला आहे आणि चवीला पण खूप छान आहे आगरी मसाला. कोळंबी आणि बटाट पण आहे. हा खूप टेस्टी मसाला आहे.
मासा, मच्छी
मासा पण खूप टेस्टी आहे. बघू आज खाऊन.
आणतो आम्ही कधीतरी, खूप टेस्टी असतो.
कधी कधीतरी आणतो, पण आता हे मोस्ट ऑफ तुकडी कम होतं आम्हाला मिळाली शिरोनात. हे आम्ही शिरोनातून मच्छी आणतोय सगळं. कोणी पण शिरोनातून आणलंय सगळी मिक्स मच्छी. ते हे फ्रायसाठी सगळं मसाला लावून झालेला आहे.
आम्ही कोळंबीचा रस्सा करतो आहे.
आता कोळंबीचा रस्सा घ्यायसाठी काय काय घेतले हे?
त्याच्यामध्ये एवढा कांदा घेतलाय, हे
जोरात बोला मी.
एक छोटा कांदा घेतलाय, थोडा लसूण घेतलाय आणि टोमॅटो थोडा, कारण चिंच पण टाकणार म्हणून टोमॅटो कमी घेतला.
अच्छा. हो. टोमॅटो. अच्छा. अच्छा.
आता टोप ठेवलाय, आता त्याच्यात तेल घालते. तेल घालते
आता ह्याच्यात तेल वगैरे टाकले तर किती चम्मच?
3 चमचे. 3 चमच तेल टाक.
3 चम्मच तेल.
हे काय किती चम्मच टाकायचं आपल्याला?
थोडा.
हिंग आपल्याला पाव चम्मच हिंग टाकायचे.
पाव चमचा.
आता सगळं एकसाथ मिश्रण. लसूण.
लसूण घालून घेऊया. लसूण थोडंसं हे झाल्यावरती कांदा.
अच्छा.
थोडंसं लाल ब्राऊन झालं की कांदा टाकायचा.
अच्छा, ब्राऊन झाल्यानंतर कांदा टाकायचा. अच्छा. आता हे टोमॅटो घेणार टाकायला.
असं का
मस्त की सगळं
कांदा मऊ झाला का आता त्याच्यामध्ये टोमॅटो घाल.
अच्छा, ब्राऊन टाकायचं.
लगेच मीठ घालून घेऊया, म्हणजे टोमॅटो पटकन मऊ होतो.
लगेच मीठ टाकायचं बरं. अच्छा.
टोमॅटो मऊ झाला.
हो. आता किती चम्मच टाकायचा हा मसाला?
मी 4 चमच टाकते. जसं तिखट खात असेल तसं टाकायचं,
अच्छा, जसं तिखट खायचं तसं टाकायचं.
तसं तुम्ही टाकू शकता.
अच्छा, आता हे किती आपण टाकले? 4.
4 चमचे पुढं
हां, आणि आमचा आगरी मसाला खूप तिखट असतं आणि आम्हाला तिखट पण खूप लागतं. पण तुम्हाला जर तिखट नसेल हळद, हां, 1 चम्मच हळद.
आणि हळद टाकायची अर्धी.
जर तुम्हाला तिखट नसेल जमत तर तुम्ही 1-2 चम्मच टाकू शकता.
आणि नंतर मग
आणि प्रत्येकाचं वेगवेगळ्या क्वालिटी मसाला असं, कोणाचं जास्त तिखट असतं, कोणाचं कमी.
तेलामध्ये चांगलं फ्राय करायचं आणि मग कोळंबी बटाटा टाकला आणि झाकण द्यायचं
आता हे काय टाकतो आपण आता? कोळंबी बटाट. आता हे झाकण उघडं ठेवलंय का? थोडं पाणी टाकलं. आता किती वेळ जाईल ते?
पर्यंत ठेवायचं.
हे आता बटाट शिजेपर्यंत ठेवू. आता बटाट शिजेपर्यंत.
आणि असं करायचं.
आता किती टाइम लागेल आता?
नंतर वाटण टाकायचं आहे, पण बटाट जर असं शिजलं की मग वाटण टाकायचं.
अच्छा, तर वाटण टाकताना पण दाखव.
खोबरा कांदा भाजून घेतलेला आहे. इकडे
आता इथे दुसरीकडे मच्छी फ्राय करायला घेतला आता आम्ही.
त्यात टाकते फ्रायसाठी. इथे नको टाकू.
फ्रायसाठी मस्त की आता फ्राय केले तर.
टाकायचं.
आता लसूण टाकायचं आहे फ्रायसाठी, थोडंसं लसूण. बाकीचं लसूण आहे ते.
ते रसा करायला, करंदीचा रसा करायचा आहे, त्याच्यासाठी ठेवलं.
अच्छा.
त्यामध्ये टाकलं. गॅस स्लो ठेवायचा.
स्लोवरती फ्राय करायचं.
फास्ट ठेवायचं नाही.
अच्छा.
नंतर एकदाच टाकून घ्यायचं.
नंतर.
मग मध्ये घेता येईल.
राहिली सगळी. बरंच राहिलं. आता हे फ्राय करायला किती वेळ लागेल आता हे?
ना ते 10 मिनिटं.
10 मिनटं.
10-15 मिनिटं.
10-15 मिनटं जाईल आपल्याला. आणि इथला तोपर्यंत आता इथं काय वाटण वगैरे टाकायचं असेल.
ती लाल लाल लागते.
हो, खूप लाल. बघू शकता इथं किती लाल लाल झालं आहे.
पण एवढं तिखट नसतं.
पण आपल्याला एवढं तिखट नाही वाटत, पण आता बाकीच्यांना ते.
आम्ही जरा तिखट खातो.
हां, काही कमी तिखट खाणार, पण आपल्या इथं कोण पाहुणे वगैरे आलं.
तशी आमची तिखट खाणारीच आहेत सगळी.
सगळे, पण इतर कोणी पाहुणे आलं तर?
मग कमी टाकायचं थोडंसं.
आपल्याला तिखट खायची सवय खूप आहे.
मच्छीचं असं जरा तिखटच लागतं, झणझणीत.
अच्छा. आणि मेन एक लक्षात ठेवा, पहिलं पाणी असं वरती गरम करायचं, त्यानंतर मग कालवणात टाकायचं.
मग
काही लोक तर डायरेक्ट थंड पाणी टाकतात, आपल्याला थंड पाणी डायरेक्ट टाकायचं नाही.
टाकायचं नाही, तर पलटी करून घ्यायचं. नंतर आपण हे मध्ये घेऊ.
अच्छा, साईडचं आहे आपल्याला मध्ये घ्यायचं आहे.
नंतर कांदा खोबरा आलं,
काय काय मिक्स केलेलं आहे वाटणात?
कांदा खोबरा आलं लसूण कोथिंबीर आणि 2 मिरच्या घेतल्या तिखट.
अच्छा. अच्छा.
ते चिंचेचं पाणी पण टाकायचं.
चिंच पाणी टाकायचं.
मी टोमॅटो कमी टाकले.
अच्छा.
जेवढं आपल्याला पातळ पाहिजे तेवढं पाणी घालायचं.
अच्छा, जरा जोरात बोल.
ती दाखवून नको.
मधल्याचा साईडला घेतोय.
आणि साईडच्या आता
साईडचा तर मध्ये.
मध्ये टाकायचं. आता झालेलं आहे साईडला.
होते, होते, होते.
त्याच्यातल्या
शिजले काय?
जरा आताच वाटण टाकलंय ना, 10 मिनिटं तरी वाटण हे झालं पाहिजे ना.
कोथिंबीर.
वरतून कोथिंबीर टाकायची.
अच्छा, थांब.
अर्धी त्याच्यात अर्धी ह्याच्यात.
हा, ते.
आता वरतून थोडी कोथिंबीर घालायची. मस्त झणझणीत रसा तयार.
अच्छा, हे अच्छा. आता बघू शकता, मस्त की रस्सा झालेला आहे तयार झणझणीत.
आमची पद्धत आवडली तर करून पहा.
हा. आमची पद्धत आवडली तर करून बघा एकदा.
बस झालं.
<laughs> आता हे पण करायचं ना करली? अजून करली पण करायचे. धन्यवाद कुठे?
करली अजून.
करली पण बाकी आहे काय? करली पण आहे काय? जरा फ्राय केले.
फ्राय होऊ दे ना पहिला.
हा, ते इथं टाकले. हे फ्राय केलेली वाटी टाकली, अजून थोडे हे बाकी आहे अजून.
रस्सा बनवला. करली फ्राय झाली थोडी.
करली फ्राय झाली, आता करलीचा रस्सा.
थोडासा.
अच्छा.
थोडासाच बनवते.
थोडासा रस्सा पैकी फ्राय वगैरे बनवून झाले आणि कोलबीचा रस्सा अजून चालूच आहे.
तयार आहे, झालंय, बंद केलंय.
तयार आहे. अच्छा, ते हे बघा, असं लालसर मस्त असं कसं वाटतं?
बघा, कसं वाटते? झणझणीत.
झणझणीत कमेंट करा.
आता 2 3 चमचे तेल.
3 चम्मच तेल. आता इथं दुसरीकडे करलीचा प्रोसेस चालू आहे आणि एक दुसरं झालेलं आहे, पहिल्यावाला झालेलं आहे.
आता हे दुसरा. आणि खूप कॅमेरा स्टेबल आहे याचा. पोको X7 चा फोन आहे, खूप स्टेबल वाटते कॅमेरा आणि क्लॅरिटी पण खूप छान आहे. आणि हा पहिलाच व्हिडिओ या पोको एक्स.
लसूण घालूया.
हां, लसूण घातला आणि आता अच्छा, तर पोको X7 मधून हा पहिला व्हिडिओ आहे माझा.
लसूण भरपूर घालायचं मस्त.
लगेच वाटण घेतं टाकायला.
ओल्या खोबऱ्या.
ओला खोबऱ्याचं वाटण, ओल्या खोबऱ्याचं वाटण आहे हा.
ते तेलामध्ये असं फ्राय करायचं.
अच्छा. आणि समोर जे मुले ते मस्त किल्ला बनवलाय.
आणि त्याच्यातच मग लगेच मसाला घालून घ्यायचा.
हे काय बनवलंय पोरांनी? किल्ला बनवलाय शिवाजीचा.
मी टाकल्यावरती मसाला घाल.
मसाला घातले इथं.
टाकतो.
इथं पोरं किल्ला बनवतात. ते समोर गजा आहे श्री गणेश पाहिजे. कॅमेरा झूम करून दिसत नाही.
हळद.
आणि हळद टाकले इथं.
मीठ पण घालून घ्यायचं.
मीठ पण टाकायचे. एवढं सगळं टाकले इथे.
तेल सुटेपर्यंत.
अच्छा. बरं. पाणी वगैरे चालेल.
थोडंसं. मग त्याच्यावरती परत सोडायची त्याच्यामध्ये.
हां. आणि मस्त की कतलीचा हे घे टाकायचे.
हे अशासाठी घेतली.
रसासाठी घेतले कतली.
उकळलं की मग ह्याच्यात स्वच्छ धुवून ठेवलेली.
हे सगळं टाकतं इथं. आता हे किती वेळ जाईल आता?
10 मिनिटं शिजवायची.
10 मिनिटं शिजवेल आता.
आणि मग झाकून घ्यायचं.
घाटून.
मग
फक्त हे 10 मिनिटं शिजवायचे आणि त्यानंतर मग आपलं तयार होईल सगळं.
चिंचेचं पाणी घालायचं.
चिंचेचं पाणी टाकायचे. तुम्ही कोकम पण टाकू शकता आणि चिंच पण टाकू शकता, दोन ऑप्शन्स आहेत.
आम्हाला चिंचच आवडत.
आम्हाला चिंच, कोकणाचं आम्ही टाकतो कधी गावी असल्यावर. मोस्ट आमच्या गावी कोकम नाही तर चिंच, दोन्ही ऑप्शन्स आहेत आमच्याकडे.
कोकमचं पाणी करून टाकतो, नाही तर चिंचा टाकतो.
पाणीच घालायचं.
आता हे गरम पाणी घेतलं होतं याला, हे आम्ही वरती गरम केलं आहे. आता मस्तपैकी कलर आले. आता सध्या तर 15 मिनिटाच आहे, त्यानंतर मग आपल्या जेवणासाठी
आता काही नाही त्याच्यात टाकायचं, फक्त कोथिंबीर टाकायची.
फक्त आपल्या कोथिंबीर टाकायचे लास्टला.
वरतून. आता नाही. उकळलं.
त्यानंतर मग आपला तयार आहे आपला झणझणीत आपला करलीचा रस्सा आणि कोलंबीचा रस्सा आणि फ्राय तर आपला झालेला आहे.
करलीचा रस्सा.
तर आमचा तयार झालेला आहे
करलीचा रस्सा.
करलीचा रस्सा आणि करली फ्राय. कोलंबी आता आम्ही संध्याकाळी खाऊ. आणि आता हे मस्त आहे की या सगळ्यांनी जेवायला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
त्या छोटी पुडी.
आता मस्त की झाले जेवण, करलीचा रस्सा, करली फ्राय आणि कलेजा आणि चपाती. आजचं रुटीन हे आहे. आणि जेवण रस्सा मस्त झाला आहे, फ्राय पण मस्त, सगळं मस्त झालं आहे. आता फक्त जेवायचं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढच्या आता
खाऊन पण दाखवत नाही, असं घ्यायचं घासाने बोलायचं मस्त सगळे दाखवतात पण.
हां, नाही तू बोललास ना छान आहे. छान.